चोपडा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात हरभरा लागवड करण्यात आली आहे. गेल्या आठवड्यामध्ये ढगाळ वातावरण आणि काही भागामध्ये पाऊस झाल्यानं वातावरणातील बदलानं रोगाचा आणि अळींचा प्रादुर्भाव पिकावर झाला असल्यानं शेतकऱ्यांचा फवारणीचा खर्च आता वाढलेला आहे. तसेच काही भागामध्ये तण वाढल्यानं शेतकरी कोळपणी करून तसेच मजुरांच्या साहाय्यानं निंदणी करण्यामध्ये मग्न दिसत आहेत. सध्या पिकाची स्थिती बरी असली तरी देखील येणाऱ्या काही दिवसामध्ये ढगाळ वातावरण आणि झालेला पावसाचा परिणाम जाणवेल. आता तरी पीक स्थिती बरी आहे अशी माहिती एका शेतकऱ्यानं दिली आहे.
शेतात हरभरा पेरलेला आहे.
हो.
आता कसलं काम चालू?
आळ्यांचं प्रमाण आहे थोडंफार आणि थोडं हे जे पावसामुळे आहे ना थोडं चिखल बिकल झालेलं आहे, दुसरं काही नाही आहे.
हां. अच्छा.
हां, पाहिजे तसा काही पाऊस एवढा त्रासदायक नाही आहे एवढा, पण तो नंतर समजेल आपल्याला. हे थोडं धुक्यामुळे हे वातावरणावर नील झालं तर लगेच कळून येईल,
हं, हं. त्याचं त्यानंतर परिणाम आपण हो.
परिणाम होईल, बिलकुल होईल त्याच्यावर.
आता काही प्रमाणात आडी आडी
हा, आळ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे थोडंसं कारण आणि थोडंसं हे शेतामध्ये काय पावसामुळे थोडं हे तणगिन म्हणजे त्याला काय म्हणतात तुमच्या याच्यामध्ये तणच म्हणतात ना?
हां, हां. हां, तण
हां, एक थोडंफार झालं त्यामुळे आळ्यांचं प्रमाण बी वाढेल, कारण हिरवटपणा जास्त येतो.
जास्त येतो. आता कसलं कामं चालू आहेत?
ना कोळपणी चालू आहे, निंदणी चालू आहे.
निंदणी चालू आहे.
हां, कोळपणी थोडं कोणी फवारणी.
अच्छा.
हां,
तर अळ्यांचा प्रादुर्भाव वाढला तर मग फवारणी अजून
फवारणी अजून एक दोन फवारणी जास्त द्यावा लागेल.
जास्त द्यावं लागेल, म्हणजे तो खर्च वाढेल शेतकरी.
हो, खर्च वाढेल.
अच्छा. पण आता पीक परिस्थिती चांगली, बरी.
त्या बरी आहे, बरी आहे. हो, अजून तर आपण काही सांगू शकत नाही, कच्चा पाला आहे अजून, त्याला फूल पण लागलेलं नाही.
अच्छा. बरं. हं, हं, हं.
हां,
नंतर समजेल हे.
नंतर पुढच्या आठवड्यात कळून जाईल जेव्हा आपल्याला जेव्हा येईल फूल फाल काही येईल ना त्याच्यावरून समजेल किंवा जमिनीचा कोरडपणा किंवा काही झाला याचा दुहारीचा तेव्हा कळेल.
हां, हां. हां, हां. काही भागामध्ये अजून मर रोगाचा बी प्रादुर्भाव,
हा, म्हणजे थोडंसं मर रोगाचं म्हणजे त्याला हे लागलेलं आहे, काय म्हणतो त्याला आपण, कीड लागलेला बुरशीसारखा.
बुरशी कीड बुरशी लागली.
हो, बुरशी लागलेली आहे जास्त पावसामुळे म्हणजे हे.
हां, हां.
हां, पिवळा.
काय?